नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत धनंजय महाडिक युवा शक्ती शिरोळ तालुक्याच्या वतीने यड्रावकरांना पाठिंबा. आमदारच नव्हे तर कॅबिनेट मंत्री करण्यासाठी लाखाहून अधिक मताधिक्य द्या, खासदार धनंजय महाडिक यांचे आवाहन. पाहूया सविस्तर बातमीपत्र. सन 2024च्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुका धनंजय महाडिक युवा शक्तीच्या वतीने कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत अद्याप निर्णय झालेला नव्हता. सुरुवातीला नगरसेवक बजरंग खामकर आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष खामकर यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन निर्णय केला. त्यानंतर झालेल्या निर्णयाअंती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठिंबा देण्यासाठी शहरातील नगरसेवक बजरंग खामकर यांनी धनंजय महाडिक युवा शक्ती संघटनेच्या शिरोळ तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. गली नंबर 7 येथील झेंडा चौक या ठिकाणी सदरचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. धनंजय महाडिक युवा शक्तीचे कार्यकर्ते संवाद मेळाव्याला राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्यासह जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी उपस्थिती लावली. सुरुवातीला या कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे स्वागत व प्रास्ताविक नगरसेवक बजरंग खामकर यांनी केले. यावेळी नगरसेवक बजरंग खामकर यांनी धनंजय महाडिक युवा शक्तीच्या वतीने करण्यात आलेल्या विविध कार्याचा आढावा घेतला. खासदार धनंजय महाडिक यांनी उपस्थित सर्व युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना संबोधताना म्हटले की, मागील 2019च्या निवडणुकीमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी आमचे नेते महादेवराव महाडिक यांच्याशी चर्चा करून आपला संपूर्ण युवा शक्तीचा पाठिंबा आम्हाला हवा आहे असा एक शब्द टाकला होता. यावेळी महाडिक साहेबांनी क्षणाचा विलंब न लावता आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठिंबा दिला. त्यामुळे त्यांना मोठे पाठबळ मिळाले होते. याही वेळी रात्रीचा दिवस करून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी कामाला लागून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लाडके उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठबळ द्यायचं आहे. त्यांना आमदारच नव्हे तर कॅबिनेट मंत्री करण्याकरिता 1 लाखाहून अधिक मताधिक्य देऊन विजयी करावे असे आवाहन यावेळी खासदार महाडिक यांनी केले आहे. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी शिट्ट्या वाजवून या पाठिंब्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केलेल्या लोककल्याणकारी योजनेचा आढावा खासदार महाडिक यांनी घेतला. यावेळी खासदार महाडिक यांनी काँग्रेसवर सडकून टीका करून काँग्रेस सरकार हे लाडकी बहीण योजनेच्या विरोधात असून ते सध्या वेगवेगळ्या अफवा पसरवून महायुती सरकारला बदनाम करण्याचे कटकारस्थान करत असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले आहे. कार्यकर्ता संवाद मेळावा सुरू असताना अचानक लाईट कपात झाल्याने अंधार झाला. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी मोबाईलला टॉर्च लावून सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शिरोळ तालुक्यातून युवा शक्तीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यासपीठावरील उपस्थित खासदार धनंजय महाडिक यांचा सत्कार माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते रुस्तुमभाई मुजावर यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले, माजी नगरसेवक चंद्रकांत खामकर, युवा उद्योजक सामाजिक कार्यकर्ते संतोष खामकर, शिरोळ घोडीवीर तालीम मंडळाचे अध्यक्ष संभाजी भोसले, ॲडव्होकेट TF Attar, Pravin Desai, Nisarbhai Inamdar, Raju Bhosale, Vinayak Yadav, Sojulekha Mullani, Sachin Kadapure यांच्यासह शिरोळ तालुक्यातून युवा शक्तीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी इकडून अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती.
परंतु खूप संघर्ष झाला आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये राजेंद्र पाटील यांनी महादेवराव महाडिक यांना सांगून काही करून धनंजय महाडिकांना सांगितलं पाहिजे आणि इथला सगळा युवा शक्तीचा ग्रुप आमच्या पाठीशी पाहिजे, अशा पद्धतीची महादेवराव महाडिक साहेबांच्याकडे विनंती केली. आणि मला वाटतं खूप कमी दिवस राहिले होते त्यावेळी मी स्वतः जयसिंगपूरमध्ये आलेलो होतो आणि खूप मोठा मेळावा बजरंग, मला वाटतं 1000-2000 मुलं एक मोठा मेळावा घेऊन आपण राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठिंबा दिला आणि त्यांना त्यावेळी निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं. आता सुद्धा निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेले 8च दिवस राहिलेले, आज 12 तारीख आहे, 20 तारखेला मतदान आहे. गेले अनेक दिवस राजू मला बोलवत होते, निमंत्रित करत होते, पण माझ्या पाठीमागे एवढा व्याप आहे की मी आज सुद्धा सोलापूरहून मोदीजींची सभा होती, ती सभाचा इन्चार्ज मी होतो, ती सभा करून आलो. मला सांगली दिलेला आहे, मला बुलढाणा आहे, निम्मा महाराष्ट्र माझ्याकडे दिलेला आहे आणि आज मला येता आलं. आणि म्हणून आज मी इथं सांगेन की महायुतीचे पुरस्कृत असणारे म्हणजे तुम्हाला वाटेल महाराष्ट्रात अशी महायुतीनं पुरस्कृत उभा केल्यात काय, नाही, एकच आहे महाराष्ट्रात, एकमेव आहे असं जिथं दुसरा उमेदवार दिलेला नाही. कारण राजू काय आहे, मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे एकदम लाडके आहेत, त्यामुळे ते झाले. म्हणून महायुतीचे उमेदवार असणारे या विभागाचे एक कर्तव्यदक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, ज्यांचं चिन्ह शिट्टी आहे, त्या शिट्टीला पाठिंबा देण्यासाठी धनंजय महाडिक युवा शक्ती पूर्ण ताकदीने शिरोळ तालुक्यामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरच्या पाठीशी उभा राहील ही ग्वाही मी देण्यासाठी आलेलो आहे. आता नुसता पाठिंबा नसतो, आमचा पाठिंबा म्हणजे झंझावात असतो संजय. हे सगळे अंगात आल्यासारखे उद्यापासून तुम्हाला पूर्ण असताना दिसतील आणि रोज प्लस होत जाईल. आणि फक्त या शहरामध्ये नाही, हे शहर तर आहेच, त्यामध्ये तुमचंही काम आहे, पण संपूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आमचे युवक कार्यरत आहेत आणि त्याचा निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा होईल. आणि गेल्या
भगिनींनो, आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यावी लागेल, कारण एकीकडे महायुती आहे आणि एकीकडे महाविकास आघाडी आहे. महायुतीचं नेतृत्व आमचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे,
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट, जरा बोलूया.
सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे तिघजण महायुतीचं नेतृत्व करतायत आणि महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करतंय ह्याचा अजून पत्ता लागायचा आहे. मला कळालं की मी तुम्हाला सांगेन, कारण रोज त्यांच्यात भांडणं चालत, मी मुख्यमंत्री, तू मुख्यमंत्री. काँग्रेसमध्ये अर्धा मुख्यमंत्री तयार आहेत, शिवसेनेमध्ये संजय राऊत सकाळी उठले की चालू करतात, उद्धव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री. आणि राष्ट्रवादीबद्दल मी काय बोलणार नाही, कारण ते आमच्यासाठी आदरणीय आहेत. त्यामुळं त्यांची गाडी कोणत्या दिशेने निघाली आहे, त्याचं स्टेअरिंग कुठे फिरायला लागलंय, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, याचा मला तर काही अजून पत्ता लागलेला नाही. पण आपल्याला ही निवडणूक गांभीर्याने एवढ्यासाठी घ्यावी लागेल, कारण एकीकडे महायुती आणि एकीकडे महाविकास आघाडी. महायुतीनं 2.5 वर्षात काय काम केलं आणि महाविकास आघाडीनं 2.5 वर्षात काय काम केलं. 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये राजेंद्र पाटील सुद्धा मंत्री म्हणून होते. मी त्यांचं काम पाहिलं, आरोग्याची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि कोरोना काळ असताना सुद्धा मास्क लावून रोज मंत्रालयामध्ये ते आपल्या ऑफिसमध्ये कार्यालयीन सगळं कामकाज करायचे. राज्यभरामधल्या लोकांना कशी आरोग्याची सेवा देता येईल, कसे लोकांचे प्राण वाचवता येईल, त्यासाठी ते प्रामाणिकपणानं प्रयत्न करत होते. परंतु महाविकास आघाडीचे अन्य जे घटक होते किंवा अन्य जे नेते होते ते मात्र नोटा छापण्यामध्ये, पैसे मोजण्यामध्ये व्यस्त होते. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेले आपण त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिलं. एक बदनाम सरकार, भ्रष्ट सरकार, स्थगितीचं सरकार, 2 मंत्री जेलमध्ये होते, असे अनेक किस्से अडीच वर्षामध्ये आपण पाहिले. आणि म्हणून या राज्यामध्ये 2022 साली जे सत्तांतर झालं, आता सत्तांतर कधी झालं हे तुम्हाला माहिती आहे, त्याचाही जनक कुठंतरी मीच आहे थोडा बहुत त्यात. माझी लोकसभा, माझी राज्यसभा हीच या राज्यातल्या युतीचं किंवा सरकार येण्याचं घोतक आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. महायुतीचं सरकार आलं आणि आपण पाहिलं असेल या 2.5 वर्षामध्ये लोककल्याणकारी योजनांचा धूमधडाका सुरू आहे. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासामध्ये कधीही नाही एवढ्या योजना आता सर्वसामान्य लोकांच्यासाठी देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. हे का समजून घेणं गरजेचं आहे, मी का तुम्हाला सांगतोय गांभीर्यानं निवडणूक घ्यायची आहे, कारण आपण जवळजवळ 70 वर्ष सगळे मतदान करत आलेलो आहे. 70 वर्ष प्रत्येक निवडणूक आली की काँग्रेसचा एकच नारा असायचा, हम गरिबी हटाएंगे. म्हणजे सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू ते पंतप्रधान होते, त्यांच्यानंतर इंदिराजी झाल्या, त्यांच्यानंतर राजीवजी झाले, मनमोहनजी झाले, त्याच्यानंतर सोनियाजींचा कमांड आला, राहुल गांधी आले. हे तेव्हा नेहरूजींच्या पासून आतापर्यंत सगळे एवढंच म्हणायचे, हम गरिबी हटाएंगे. आणि गरिबी हटाएंगे म्हणले की आपला आवडता विषय, आपण पटापट जाऊन मतं टाकायचं.
परंतु गरिबी या देशाची कधी हटली नाही, कारण काँग्रेसचं पोटच कधी भरलं नाही. आणि म्हणून आता हा काळ जो आहे तो मुद्दाम आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये प्रधानमंत्री मोदींचं सरकार आल्यानंतर एक आमूलाग्र बदल आपल्याला देशात होताना पाहायला मिळतो. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होतंयच, एअरपोर्ट होत आहेत, रेल्वे स्टेशन होत आहेत, बंदरं होत आहेत, रस्ते होत आहेत, हायवे होत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत, डॅम्स होत आहेत, सगळं होत आहे. यामध्ये सुद्धा सर्वसामान्य लोकांना मोफत रेशन देण्याची योजना असेल, मोफत आरोग्याची सुविधा, एकदा सत्य देणं गरजेचं आहे, कारण आणखीन खूप काही करण्यासारखं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जो
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये, $5 ट्रिलियन इकॉनॉमी करण्यामध्ये त्यांनी भारतीयांना जे स्वप्न दाखवलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा, सगळ्यात मोठा हिस्सा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र सुद्धा 1 ट्रिलियन इकॉनॉमी करणार आहे की महायुतीचं सरकार पुन्हा आलं पाहिजे, आपल्या सगळ्या लोककल्याणकारी योजना चालू राहिल्या पाहिजेत, हे फसवे लोक या सत्तेतून बाजूला गेले पाहिजेत, भ्रष्टाचारी लोक बाजूला गेले पाहिजेत. यासाठी आपण जागरूक राहून येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. 23 तारखेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आपल्या जयसिंगपूरचे, आपल्या शिरोळ तालुक्याचे राजेंद्र पाटील यड्रावकर हे हात वर करून मुख्यमंत्री महोदयांना मतदान करण्यासाठी गेले पाहिजे. यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असणं गरजेचं आहे. आपण ते द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी बजरंग आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की खूप मोठी फौज त्यांनी या तालुक्यामध्ये निर्माण केलेली आहे. चांगले युवक घडवलेले आहेत, निर्व्यसनी युवक घडवलेले आहेत. सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर आहेत. गावागावामध्ये आज शाखा काढून युवकांना एकत्रित करून अडचणी असेल त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतल्यामुळं मोठ्या प्रमाणात जनसागर त्यांच्यासोबत आहे आणि मला विश्वास आहे की आज या पाठिंब्यामुळं राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय निश्चितपणानं सुखकर होणार आहे. यड्रावकर साहेबांना आपण सगळ्यांनी आमदार बनवायचा आहे, एवढी शपथ घेऊया, एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.